नमस्कार, मी सय्यद हारून अली, दैनिक लोकफन न्यूजमध्ये आपले सर स्वागत आहे. आज आपण मोढा बुद्रुक येथून बोलत आहे. आज सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आज आपण शेतकऱ्याच्या बांधावर आलेला आहे. आता शेतकरी हवाल दिला आहे. अतिवृष्टीच्या पावसामुळं शेतकऱ्याला खूप प्रचंड नुकसान झालेलं आहे. कापसाचं नुकसान झालेलं आहे, मक्काचं नुकसान झालेलं आहे. आता इथं मक्क कापूस येसणे चालू आहे. बारा ते साडेबारा रुपये किलो मजूर घेऊ राहिलं. पन्नास रुपये धडा चालू आहे आणि एकरी कापसाला आठ सात ते आठ हजार रुपये खर्च आलेला आणि क्विंटल सात हजार रुपये चालू आहे. आपण आज मोढा बुद्रुक परिसरामध्ये गट नंबर तीनशे शहाऐंशीमध्ये आपल्यासोबत आहे काकासाहेब गणपत जाधव, अ, सोमीनाथ विठ्ठल जाधव हे शेतकरी आहे. बंधूकडून जाणून घेऊया की यावेळेस कापूस एकरी किती उत्पन्न देणार आहे आणि खताचे काय भाव वाढलेले आहे आणि किती शेतकऱ्याच्या हातात काय पडणार आहे. दादा नमस्कार, दैनिक लोकफन न्यूजमध्ये स्वागत आहे. आपल्यासोबत आहे काकासाहेब पाटील जाधव. दादा नमस्कार.
नमस्कार.
भैया, किती खर्च आला एकरी कापसाला?
एकरी सरासरी आठ ते दहा हजारापर्यंत आलेलं आहे.
हां,
खताचे ते सगळेच भाव वाढलेले आहे आणि वेचणीचा खर्च खूप यावेळेस वाढला.
अच्छा.
मागच्या वेळेस दहा रुपये किलो होता, यावेळेस तेरा रुपये किलोपर्यंत.
काय धडा आहे? चार एक किलो, चार किलोचा एक धडा होता आहे.
साठ रुपये. हा, पन्नास ते पंचावन्न साठ रुपये धड्यापर्यंत चालू आहे आता सध्या. हे लेबर आहे आता, हे पन्नास नाही पण भाडं ते धरून पंचावन्न रुपये पडतं आहे.
बरं, अतिवृष्टी परतीचं जे पाऊस पडलं त्याच्यामुळं काय काय नुकसान झालं शेतकऱ्याचं?
नुकसान म्हणजे वेचण्याला पण गांजू राहिला आणि वजनात पण घट आली आणि खालची जी कैरी असते ती पूर्ण सडलून गेली.
बोंडअळीचं काही दुष्परिणाम?
नाही, बोंड आळायचं म्हणजे शेंड्यापर्यंत फुटलं आता, त्याच्यामुळे बोंड आळाई आहे थोडी प्रमाणात आहे, कमी आहे.
बरं, लाल्या रोग
ते पण येऊन गेलं.
असं आहे का? बरं, यावेळेस पहिले कसं पाच पाच येस नाही, आता एक ते दोन येसनीमध्ये
नाही नाही, दोन दोन वेचण्यामध्येच फायनल होऊन जाणार आहे, कारण की पहिली वेचणीच मेन आहे आता यावर्षी.
एकरी किती क्विंटल निघू राहिलं कापूस?
एकरी सरासरी चांगला असेल त्याचं आठ ते दहा, नाही तर मग पाच ते सहा क्विंटलपर्यंतच एकरी ॲव्हरेज.
सोमीनाथ पाटील, तुम्हाला दुष्काळ भेटला?
नाही.
सामायिक क्षेत्र असल्यामुळं नाही भेटला.
नाही.
म्हणजे मोढा बुद्रुक येथे आठशे लोकांची जी यादी आहे त्यामध्ये जे सामायिक क्षेत्र आहे त्यांना अतिवृष्टीचे जे पैसे सरकारनं टाकले होते, फार्मर I D complete आहे, पीक पाहणी कंप्लीट आहे, सगळं असून बी त्यांना पैसे अद्याप त्यांच्या शेतकऱ्याच्या खात्यावर आलेले नाही आहे. आता रब्बीची पेरणी चालू आहे. शेतकरी कापूस येसणे झाल्यावर हरभरा पेरत आहे, गहू पेरत आहे, कांदा ला कांद्याची लागवड करत आहे. शेतकरी हवाल दिले, शेतकऱ्याच्या खात शेतकऱ्याकडं पैसा नाही आहे. मी सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, कृषी मंत्री दत्ता भरणे असतील, सिल्लोड शहराचे तहसीलदार सतीशजी सोनी असतील, मंडळ अधिकारी आर पी माने मॅडम असतील आणि प तलाठी अक्षय घाटेकर असतील, यांना नम्र विनंती आहे ह्या वाहिनीमार्फत की शेतकऱ्यांना सहकार्य करावा. जे सामायिक यादी राहिलेली आहे त्यांना तत्काल सामायिक यादी तयार करून त्यांनी शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे टाकावं. आणि शेतकरी आज हवालदिल आहे. शेतकरी नेहमीच अडचणीत राहतो, कधी ओला दुष्काळ, कधी शोध, कधी सुका दुष्काळ. मी पुन्हा येईल. आपलं सबस्क्राईब करत राहा चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.